कोणत्याही वॅक्स, रेझर किंवा क्रीमचा वापर न करता, त्रास न होता नको असलेले केस काढण्यासाठी सर्वात सोपा आणि घरगुती उपाय आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे आणि याचा हंड्रेड पर्सेंट रिझल्ट येतो. नॅचरल आहे, अगदी घरातीलच काही इंग्रेडियंट आहेत, त्यामुळे तुम्ही लगेचच याला झटपट असं बनवून घेऊ शकता. आणि अगदी कुठे पार्टी जायचं असेल, लग्न असेल किंवा आता हळदी कुंकवाचे कार्यक्रम असं काहीही असो, अगदी झटपट तुम्हाला नको असलेले केस काढता येतील आणि तयार होता येईल. चला तर याचा बेस्ट लाईव्ह रिझल्ट मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. पण त्या अगोदर याला कसं बनवायचं, कसा याचा रिझल्ट येईल हे सर्व डिटेलमध्ये मी शेअर करणार आहे, त्यामुळे पूर्ण प्रोसेस बघा आणि आवडल्यास मित्रपरिवारासोबत शेअर करायला विसरू नका. तर यासाठी इथे मी घेतलेली आहे एक वाटी. एका वाटीमध्ये मी घेतलेला आहे लिंबू. लिंबाचा एक चमचाभर रस मी यामध्ये टाकलेला आहे, म्हणजे अर्ध लिंबू पूर्ण यामध्ये मी म्हणजे काढायचं. इथे आपल्याला ना सर्वात महत्त्वाचं म्हणजे पाण्याचा एक थेंबही वापरायचा नाही, एवढं लक्षात ठेवा. अगदी तुम्ही पाणी जर वापरलं तर काहीच याचा फायदा होणार नाही, त्यामुळे लिंबाचा रस आपल्याला इथे घ्यायचा आहे. साधारण अर्ध लिंबू यामध्ये पिळलेला आहे, एक मोठा चमचा रस निघाला. त्यानंतर आपल्याला इथे लागणार आहे कोकोनट ऑइल. छोट्या चमच्याने मी कोकोनट ऑइल घेतलेला आहे. कोकोनट ऑइलऐवजी तुमच्याकडे एखादं शुद्ध जसं की बदामाचं तेल किंवा इतर कोणतं तेल तुम्हाला सूट होतं, आवडतं ते असेल तर घेऊ शकता, पण ते नॅचरल असलं पाहिजे, भेसळयुक्त नको. आता कोकोनट ऑइल शुद्ध असतं, सर्वांच्या घरी असतं आणि सूट देखील होतं, त्यामुळे मी कोकोनट ऑइल वापरलेलं आहे. कोकोनट ऑइल लिंबाच्या रसामध्ये टाकून चांगलं व्यवस्थित मिक्स करायचं. त्यानंतर बघा आपल्याला इथे लागणार आहे खायचा सोडा. दोन छोटे चमचे असा खायचा सोडा मी घेतलेला आहे आणि यामध्ये टाकून चांगलं याला मिक्स करायचं. अगदी ही झटपट होणारा म्हणजे उपाय आहे आणि याचा रिझल्ट असा झटपटच येतो, जे माझ्या चेहऱ्यावरती मी तुम्हाला करून देखील दाखवणार आहे. तर बघा आता पूर्ण हे असं फेसाळलं आहे मिश्रण, कारण की यामध्ये आपण खायचा सोडा लिंबू टाकलं तर रिॲक्शन होणारच आणि हेच आपल्याला हवं आहे. चांगलं व्यवस्थित हे असं मिक्स झालं की त्यानंतर आपल्याला इथे लागणार आहे हनी, मध. मध जे आहे ते ऑप्शनल आहे, तुमच्याकडे असेल तर नक्की वापरा. मधाने नको असलेले केस तर निघून जातातच, त्यासोबतच तुमच्या चेहऱ्यावर टॅनिंग झाली असेल, डाग असतील तर ते देखील निघून जाण्यासाठी मदत होते, त्यामुळे मी इथे मध वापरलेला आहे. मध टाकून चांगलं याला व्यवस्थित मिक्स करायचं, एकजीव करायचं. मध यामध्ये चांगला विरघळला गेला पाहिजे तोपर्यंत मिक्स करून घ्यायचं. आणि ना त्यानंतर बघा आपल्याला इथे लागणार आहे साखर. साखर जी आहे ना ती एक मोठा चमचा भरून मी घेत आहे. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, जेणेकरून माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला मला ते कळेल. आता जे मध आहे ना ते तर आपण वापरला, पण साखर म्हणजे मध तुम्ही स्किप करू शकता जर तुम्हाला नसेल वापरायचा किंवा नसेल घरी, पण साखर आपल्याला नक्की वापरायची आहे. त्यासोबतच बघा साखर किंवा गूळ असं दोन्हीपैकी जे तुमच्याकडे असेल ते तुम्ही वापरलं तरी चालतं. गूळ असेल तर बारीक करून यामध्ये टाका एक मोठा चमचा भरून, साखर असेल तर साखर एक मोठा चमचा मी टाकलेली आहे. साखर टाकून थोडंसं चांगलं मिक्स करायचं. त्यानंतर साखर काय आता विरघळेल नाही, पण थोडंसं हे पाणीदार आहेच. त्यानंतर एक दोन छोटे चमचे मी यामध्ये टाकलेले आहेत पिठाचे. इथे मी पीठ वापरलेलं आहे गव्हाचं पीठ. गव्हाचंच पीठ वापरायचं, दुसरं पीठ वापरायचं नाही. गव्हाच्या पणा पिठामध्ये चांगला चिकटपणा असतो, त्यामुळे गव्हाचं पीठच इथे फायदेशीर ठरतं.
गव्हाचं पीठ टाकून आता बघू शकता हे थोडंसं असं घट्टसर वाटत आहे, खूप जास्त पातळ झालेलं नाही. तर हे आपल्याला असंच हवं आहे. आतापर्यंत तुम्ही प्रोसेस बघितली, मी यामध्ये पाण्याचा अजून एकही थेंब वापरलेला नाही आणि हेच आपल्याला करायचं आहे. लिंबाच्या एक चमचा रसामध्ये जेवढं बसेल तेवढं यामध्ये टाकत जायचं, म्हणजे कसं हे व्यवस्थित बनतं आणि वेगळ्या अशा मोजमापाची गरज पडत नाही. आता त्यानंतर ना इथे बघा हे सर्व एका मी छोट्याशा भांड्यामध्ये काढत आहे, जसं की कढई, तवा असं काही तुम्ही घेऊ शकता. त्यामध्ये हे पूर्ण मिश्रण असं काढायचं, काढून हे आपल्याला ठेवायचं आहे गॅसवरती. गॅसवरती ठेवायचं, मीडियम गॅसवरती आपण याला असं शिजवणार आहोत एक वेळ म्हणू शकता, कारण की याला आपल्याला गरम करायचं आहे, चांगलंच गरम करायचं आहे. जर गूळ घेत असाल ना, गूळ बारीक करूनच घ्या, म्हणजे कसं काही खडे मोठे काही छोटे असं नको राहायला, व्यवस्थित ते असं इक्वल गरम होतं. साखर तर अगदी सहज गरम होतेच. साखर जशी जशी गरम होत आहे तसं तसं तुम्ही ते बघू शकता हे असं वितळायला सुरुवात झालेली आहे. तर हे आपल्याला असंच ठेवायचं आहे, अजिबात त्याला आपल्याला म्हणजे असं गॅस कमी किंवा काही करायचं नाही. याच कंडिशनमध्ये याला आपल्याला हलवत राहायचं आहे आणि इक्वली हलवायचं, म्हणजे कसं काही साखर असं नको व्हायला, कुठे चिटकली किंवा विरघळली तर ते तसं व्यवस्थित हलवल्यानंतर बघा हे चांगलं असं मिक्स होतं आणि थोडंसं पातळसर देखील होत आहे आणि त्यासोबतच याचा रंगही हळूहळू बदलतो, कारण की साखर याला आपण चांगलंच गरम करणार आहोत आणि यामध्ये खायचा सोडा टाकलेला आहे. त्यामुळे ना आता तुम्ही बघाल तर यामध्ये हे चांगलं असं फेसाळलेलं असतं, पूर्ण फ्लफी झालेलं असतं. हे, हे आपल्याला असंच हवं आहे. आता या कंडिशनमध्ये बघा याचा कलर असा बदलला ना, म्हणजे अगोदर कसा पांढरट पिवळसर कलर होता तर असा डार्क असा म्हणजे गुळासारखा कलर झालेला आहे. तर हे असा कलर झाला की या पॉईंटला आपल्याला इथे काय करायचं आहे, यामध्ये पीठ ॲड करायचं आहे, पीठ टाकायचं आहे. पीठ कोणतं तर पीठ आपल्याला गव्हाचंच टाकायचं आहे. आता कलर चांगलाच बदलला आणि थोडंसं यामध्ये तुम्हाला असं वाटलं की चिकटसरपणा चांगलाच होत आहे, त्याच पॉईंटला टाकायचं. आता बघा थोडं पातळ आहे पण चिकटसरपणा पण आहे, तर हे कसं खूप महत्त्वाचं आहे छोट्या छोट्या यामधील डिटेल्स, कारण की याचमुळे आपल्याला रिझल्ट मिळणार आहे, आपले नको असलेले केस कोणत्याही त्रासाशिवाय निघून जाणार आहेत. तर यामध्ये आता बघा या पॉईंटला मी टाकत आहे गव्हाचं पीठ. एकदाच भरपूर टाकायचं नाही, थोडं थोडं करत टाकायचं, जेवढं यामध्ये बसेल ना तेवढं टाकायचं आणि गॅस बंद करायचा नाही, गॅस चालूच आहे, चालू गॅसवरतीच याला मी असं गरम करत आहे, म्हणजे कसं हे थोडंसं असं वितळतं आणि तस लगेचच ते कसं म्हणजे त्यामध्ये ॲड होतं. आणि आता थोडंसं जसं पीठ टाकलं, हलवलं की त्या पॉईंटनंतर तुम्ही गॅस बंद करू शकता. आता मी गॅस बंद केलेला आहे, बंद गॅसवरतीच आपल्याला ही प्रोसेस करायची आहे. म्हणजे कसं हे गरम सध्या भरपूर आहे, थोडंसं वितळलेलं आहे, त्यामुळे यामध्ये जेवढं बसेल तेवढं पीठ टाकत जायचं. पण असं नको व्हायला की पीठ भरपूर टाकाल आणि अगदी अगदी हे खूप जास्त असं गच्च घट्ट होईल. जसं तुम्ही बघू शकता हे अजूनही थोडंसं पातळ आहे, जसं की आपण गव्हाची कणिक मळतो तसंच काहीसं, पण सध्या भरपूर असं गरम आहे, त्यामुळे याला व्यवस्थित हाताळायचं. थोडंसं इथे घ्यायचं चार पाच थेंब कोकोनट ऑइल आणि त्यानंतर हा तयार झालेला गोळा, म्हणजे गोळा व्हायलाच हवा, खूप जास्त असं पातळ नको, चांगला असा एकजीव एकत्र असा गोळा झाला की त्यानंतर गॅस बंद केला तरी चालतं. आणि त्यानंतर ना एका वाटीमध्ये याला टाकायचं. खूप गरम आहे हे, कोकोनट ऑइल लावून मी याला थोडंसं असं मिक्स करून घेतलं आणि थोडंसं हे असं रूम टेम्परेचरवरती आलं. गरम तर हवंच आहे, खूप थंड झालं तर याचा फायदा होणार नाही, कारण की हे खूप जास्त कडक होतं.
थोडंसं गरम असतानाच ही प्रोसेस करायची आहे. जेवढं तुमच्या त्वचेला सहन होतं हातात घेऊ शकता असं गरम ठेवायचं आणि त्यानंतर ही सुरुवात करायचं. कसं वापरायचं चला बघूयात. तर यासाठी बघा, चेहरा अगोदर स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा, कोणतंही क्रीम केमिकल त्यावरती नसावं. त्यानंतर ना आता बघा, बऱ्याच जणांना अप्पर लिप्स, फोरहेडवरती, चिनवरती खूप जास्त केस असतात आणि ते केस ना असे रेझर वॅक्सने काढायला गेलं तर रेझर वापरलं तर स्किन काळी पडायची भीती असते, वॅक्स केला तर खूप जास्त त्रास होतो. बऱ्याच जणांना अशी देखील भीती असते, परत नको असलेले केस जाड येतील की काय, जास्त वेगाने वाढतील की काय. तर त्यासाठी ना हा उपाय खूप फायदेशीर ठरतो, जेणेकरून केसही निघून जातात, त्रास होत नाही, परत नवीन जे केस असतात ते छोटेच येतात आणि ग्रोथ देखील त्याची कमी होते, वाढ कमी होते. तर यामुळे ना मला तरी हा बेस्ट उपाय वाटतो. आणि त्यासोबतच बघा कसं वापरायचं, तर याला तुम्ही सर्कल मोशनवरती देखील चेहऱ्यावरती फिरवू शकता. जिथे फिरवता येत नाही त्या ठिकाणी असं हे टॅप करायचं, थोड्या प्रेशरने दाबायचं आणि बाहेर ओढायचं. म्हणजे कसं याचा जो चिकटसरपणा असतो ना साखरेचा, अगदी हे वॅक्ससारखं काम करतं पण वॅक्ससारखा त्रास होत नाही. अगदी यामुळे ना आपले नको असलेले केस सहज निघून जातात. अशा प्रकारे बघा याला थोडंसं फिरवायचं म्हणजे कसं केस हळूहळू हळूहळू जे छोटे छोटे केस असतात ना ते निघून जातात आणि अगदी लक्षातही येत नाही. आणि चिकटसरपणा वॅक्सच एक प्रकारचा आपण घरी बनवलेला आहे, ज्यामध्ये स्ट्रिपची काही तुम्हाला गरज पडत नाही. करून बघा, गरम गरम असतानाच करायचं म्हणजे याचा फायदा होतो. आणि पूर्ण चेहऱ्यावरतीच केस असतील तर चेहऱ्यावरती पूर्ण फिरवलं तरी चालतं किंवा फक्त अपर लिप्स फोरहेडवरती जरी चालवायचं असेल तरी अशा प्रकारे ते लावू शकता. ट्राय करून बघा, मला तर खूप छान रिझल्ट मिळतो, तुम्हालाही मिळेल. व्हिडिओ आवडला असेल जास्तीत जास्त शेअर करा, काही प्रश्न असतील कॉमेंटमध्ये विचारा. चला तर मग परत भेटू.